लासलगाव शहर परिसरात काल सोमवारी सायंकाळी झालेल्या विजांच्या कडकडाट व वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसानं अक्षरशः हाहाकार माजविला असून पावसासोबत चक्रीवादळ देखील होतं. त्यामुळे कांदा व्यापाऱ्यांचे कांद्याचे शेड कोसळून शेकडो क्विंटल कांदा भिजला. अनेक ठिकाणी रस्त्यावरील झाडे उन्मळून पडली. शिवाय मुख्य बाजारपेठेतील दुकानात पाणी शिरल्यामुळे दुकानदारांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे.
काल 26 मे सायंकाळी 6 वाजेदरम्यान अचानक पावसाने सुरुवात केली आणि त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणामध्ये वादळ आलं. चक्रीवादळ आणि ढगफुटी सदृश पाऊस झाला. त्यामुळे कांदा व्यापाऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. माझं स्वतःचंही शेड जमीनदोस्त झालं, त्याखाली असलेल्या मालाचंही नुकसान झालं. त्याचप्रमाणे दुसऱ्याही शेडचे कागदं वगैरे उडून मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. एकूणच कालच्या या नैसर्गिक आपत्तीमुळे कांदा व्यापारी ह्या घटकाचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. माझी शासनाला ही विनंती आहे की त्यांनी ज्या इन्शुरन्स कंपन्या ह्या शेडचं आणि कांदा मालाचं इन्शुरन्स करत नाही, त्यांचं इन्शुरन्स करण्याची त्यांना काही ना काही असे आदेश द्यावे की जेणेकरून अशा नैसर्गिक आपत्तीमधून व्यापारी हा कुठे ना कुठे दिलासा मिळवू शकेल.